रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
उमेदवारांची संख्या जास्त वाढली. शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आला. हे सर्व पक्ष सोबत येऊन जी महायुती या ठिकाणी झालेली आहे त्या महायुतीचा मान सन्मान ठेवण्याकरिता आम्ही खऱ्या अर्थाने एक जागेवर आमचं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची मान्यता दिलेली आहे. आदरणीय साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि जे आपण म्हणालात की जे इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांना आम्ही पुढील वेळेस संधी मिळेल अशा पद्धतीचं आपण काम करा, पक्षाची ताकद वाढवा, स्वतःची ताकद वाढवा, मग पुढील वेळेस आपण जेवढी संधी आपल्याला आपल्या उमेदवार कार्यकर्त्यांना देता येईल तेवढी देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
वोटिंग विभाजन होऊ नये म्हणून जनतेला काय आपण आवाहन कराल?
या पनवेल महानगरपालिका क्षेत्रात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारा प्रचंड मोठा समूह मुंबईवरून या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. कामोठे शहरात झालेला आहे, खारघरमध्ये झाला आहे, विचुंब्यामध्ये झालेला आहे, तलोजामध्ये झालेला आहे. हे सर्व कार्यकर्ते मुंबईच्या या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. हे सगळे आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. मी या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करेन की महाराष्ट्रामध्ये आपली युती अनेक ठिकाणी झाली नसल्या कारणाने आणि या ठिकाणी आपण ती युती घडवून आणलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी युतीने जो आपल्याला सन्मान दिलेला आहे त्या महायुतीचा सन्मान करत या अठ्याहत्तरच्या अठ्याहत्तर जागा आपल्याला या ठिकाणी निवडून आणायच्या आहेत. तर जे बांधव मुंबईवरून या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत तर सर्व बांधवांना मी विनंती करेन की आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणा. खरंच खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्थायिक झालेल्या सर्व सर्व बांधवांचे त्या त्या प्रभागामध्ये विकास कामं करत असताना आपले उमेदवार निवडून आले तर सगळ्यांचा विकास या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साधला जाईल ही मी ग्वाही देतो आणि सर्वांना सर्वांना आवाहन करतो की महायुतीच्या सीट सगळ्या निवडून आणण्यासाठी संपूर्ण समाज बांधवांनी या ठिकाणी एक मताने महायुतीचं काम करायचं.
निलंबन
आरपीआय मध्ये जे इच्छुक होते त्यांना कॉपची संधी मिळेल असं सांगितलं जातं. जवळपास पंधरा जणांची नावं आहेत त्यात असं मला समजतं. नक्की खरं काय खोटं काय?
आरपीआय मध्ये इच्छुक कॉपसाठी पंधरा जणांची नावं ही आपल्याला मिळालेली माहिती खोटी आहे. सर्व पक्षामध्ये इच्छुकांची संख्या असतेच आणि आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत. आम्ही एक जागेवर समाधान जरी मानलेलं असलं, आमची दुसरी जागा आम्ही जो काही गणित या माहितीत झालेला आहे त्यामुळे आम्ही ती एक जागा आम्ही सोडलेली आहे, जी भारतीय जनता पार्टीचीच जागा होती पूर्वी, ती जागा आम्ही त्यांच्यासाठी सोडल्यानंतर ते सगळं गणित बसल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती मागणी केलेली आहे की स्वीकृत सदस्य म्हणून आम्हाला आपण एक संधी द्यावी, प्रभाग संविधानामध्ये आम्हाला संधी द्यावी. ज्या ज्या संधी आम्हाला तिथून प्राप्त होतील त्या पद्धतीने आम्ही आमच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आम्ही खुश ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
निलंबनानंतरही जर त्यांनी आरपीआय पक्षाचा नावाचा वापर केला तर आपण एक जिल्हाध्यक्ष म्हणून भविष्यात कशा प्रकारची कारवाई?
निलंबनानंतर जर आशिष कदम यांनी आरपीआय पक्षाचा नावाचा वापर केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यांना कुठल्याही प्रकारचं आरपीआयचं नाव वापरण्याची कुठलीही मुभा नसणार आहे आणि त्यांनी तसा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.
शेकाप आणि उद्धव सेना वेगळी लढत आहे आणि आपली महायुती एकत्र लढत आहे, तर महायुतीला त्याचा फायदा होईल का?
शंभर टक्के महायुतीला फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून येतील. किमान अडुसष्ट ते सत्तर जागा तर नक्कीच या ठिकाणी निवडून येतील असा महायुतीला पूर्ण विश्वास आहे.
लोकनेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉक्टर रामदास यांच्या आदेशाने हा पक्ष चालतो. या पक्षामध्ये पक्षश्रेष्ठींच्या सर्व आदेशाला पालन करणं हे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे एक आद्य कर्तव्य असतं. आमचे जिल्हाध्यक्ष भाई नरेंद्र गायकवाड, आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष तथा उमेदवार प्रभाग क्रमांक बारा अ चे प्रभाकरजी कांबळे यांचे यांनी जे आदेश दिलेले आम्हाला, त्या आदेशानुसार आम्ही सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहोत. इच्छा प्रत्येकाला निवडणूक लढायची असते. आमचे दिनेश जाधव असू देत, आमचे मंगेश दिवार असू देत, मी स्वतः सुद्धा अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारीत होते. मात्र युती आघाडी युती होताना युतीमध्ये आमच्या पक्षाच्या ज्या वाटा येईल त्या वाट्यामध्ये आम्ही प्रथम प्राधान्य आमचे महानगरपालिका जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांना ठेवण्यात म्हणजे देण्याचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही जिल्हाध्यक्ष आमचे नरेंद्र गायकवाड, आमचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी समितीचे सदस्य सुमितजी मोरे साहेब यांच्या सर्वांच्या विचाराने आणि आदेशाने आम्ही एकमताने आणि एकजुटीने या पनवेल महानगरपालिका क्षेत्राच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहोत. आणि कुठेही कुठलाही किंतु परंतु कोणाच्याही मनात नाही. आज या ठिकाणी इच्छुक तुम्हाला दिसेल बघा, दिनेशजी पंधरा क्रमांक वॉर्ड मधून अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी आहे. आमचे मंगेश दिवार साहेब या ठिकाणी बारा मधून अतिशय चांगलं त्यांचं या ठिकाणी काम आहे. पण तरी देखील फक्त आमचे पक्ष नेते प्रभाकरजी कांबळे यांना सपोर्ट करायचा आहे म्हणून सगळेच आणि त्यांची एकमेव सर्वांच्या अनुमतीने आम्ही एकमताने त्यांची निवड केली की या ठिकाणी आमचे सक्षम उमेदवार प्रभाकरजी कांबळेच असतील आणि म्हणून त्याच्यासाठी सगळे शहराध्यक्ष, सगळे अध्यक्ष, सर्व कमिटी पदाधिकारी सर्व एकजुटीने या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यासाठी, त्यांना निवडून आणण्यात त्याच्यासोबत जो पॅनलमध्ये सगळे चारही उमेदवार आहेत प्रभाग बारा बारामध्ये त्या सर्वच उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. रात्रंदिवस काम करतोय. त्याचप्रमाणे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक प्रभाग क्रमांक एक ते वीस या सर्वच प्रभागांमध्ये जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या आदेशानुसार सर्व आमचे कार्यकारिणी एकदम जोराने काम करत आहे आणि या पनवेल महानगरपालिकेत महायुतीचे आमचे सर्व उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील हा आम्हाला या ठिकाणी शंका कुठलीही शंका त्याबद्दल मात्र शंका नाहीये.
प्रचाराचा कोणता मुद्दा विकासाचा कोणता एक?
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी चाललेलो आहोत. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, लोकनेते रामशेठ ठाकूर तसेच आमचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचे विजन खूप या ठिकाणी जिल्ह्यामध्ये या विशेष करून लक्ष आहे. या ठिकाणी समाज कल्याण खात्याच्या अनेक विविध योजना या ठिकाणी आम्ही राबवण्यासाठी सक्षम आहोत आणि त्या योजनांचा लाभ तळागाळातील आमच्या जनतेला मिळाला नाही पाहिजे हेच आठवले साहेबांचं उद्दिष्ट आहे. त्या प्रेरणेने आम्ही या ठिकाणी आज सामोरे जात आहोत. निवडून आल्यानंतर आम्हाला अनेक या ठिकाणी ज्या काही सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी त्या सोडवण्यासाठी आमचे प्रभाकरजी कांबळे या ठिकाणी सक्षम असे नेतृत्व आहे आणि त्या निश्चितच या सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील असा आपला विश्वास आहे, म्हणून त्यांच्यावर आम्ही ही उमेदवारीची जबाबदारी दिलेली आहे.
फॉर्म भरला, जिल्हाध्यक्षांनी त्यांचं निलंबन आज जाहीर केलं आणि एकूणच पाहता आपलं वोट म्हणजे डिवायडेशन न होण्यासाठी उचललेलं पाऊल कितपत योग्य आहे आणि जनतेला आपण काय आश्वासन कराल?
मी या ठिकाणी सर्वप्रथम माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचं मनापासून आभारी आहे का त्यांनी प्रभाग क्रमांक बारा मधून मला उमेदवारी दिलेली आहे कामोठा या ठिकाणून. आणि ही उमेदवारी मिळवण्यासाठी रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, त्याचप्रमाणे ह्या शहराचे शहराध्यक्ष मंगेश दिवार, खरं तर मंगेश दिवार ह्या विभागातनं इच्छुक होते, परंतु त्यांनी स्वतः एक पाऊल मागे घेऊन माझ्यासाठी ही उमेदवारी दिलेली आहे. दिनेशजी जाधव असतील, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड असतील, या सर्वांनी एकत्र येऊन आरपीआयला जी एक जागा मिळालेली आहे ती मला दिलेली आहे. त्यामुळे या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभारी आहे. आणि ह्या ठिकाणी सर्व पत्रकारांनी आज ह्या ठिकाणी येऊन पहिली आमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे मी पत्रकार बंधूंचा सगळं मनापासून आभारी आहे. राहिला प्रश्न बंडखोरीचा, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे का आरपीआय हा पक्ष आणि कार्यकर्ते रोडवरती लढाई लढून आजपर्यंत काम करत आहेत आणि त्यामुळं बंडखोरीची मला तरी बिलकुल भीती नाही, कारण माझ्या मागे संपूर्ण पक्ष आहे, माझ्या मागे रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, प्रत्येक शहराचे प्रत्येक विभागाचे अध्यक्ष माझ्या मागे आहेत, तमाम कामोठ्यातील जनता माझ्यासोबत आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन जो आम्ही छेडलेला त्याच्यामध्ये तमाम बौद्ध बांधवांच्या लक्षात आलेलं आहे की नेतृत्व कोण कोणाच्या अंगामध्ये आणि नेतृत्व ते आपण त्या आंदोलनाच्या माध्यमातून सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं जरी बंडखोरी कोणी केलेली असेल तरी त्या बंडखोरीला न जुमानता ती बंडखोरी मोडीत काढून या ठिकाणी पॅनलच्या चारच्या जा, चार जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि बहुसंख्येने निवडून येऊ असं या ठिकाणी सांगू इच्छितो.